सर, काय सांगाल, आज तुम्हाला जे दिल्ली इथे पुरस्कार मिळाला आणि त्याची निवड कशी झाली?
आता निवड म्हणजे ते भारतातून एकावन्न लोकांना त्यांनी निवड केली आहे. आयकॉनिक पीस कौन्सिल अवॉर्ड असते संस्था आहे. ते संस्था भारतामध्ये जे चांगले काम करतात त्यांना निवड करतात. एकावन्नपैकी माझा एक नंबर आहे.
अच्छा. हे एकावन्न जे लोक होते हे पूर्ण देशभरातले कोणत्या कोणत्या राज्यातले होते?
नाही, ते तर सर्वच राज्यातले होते.
अच्छा.
महाराष्ट्राचे तीन होते, दिल्लीचे सहा होते, बाकी असे वेगवेगळ्या राज्यातले होते.
अ, सर, कोणाच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला?
ते तिथलं एक खासदार आहे, सध्या नाव आठवत नाही, ते खासदारच्या हस्ते देण्यात आलं.
अ, पुरस्काराचं स्वरूप काय होतं ते?
त्याचं पुरस्काराचं स्वरूप ट्रॉफी होती, मानपत्र, पुष्पगुच्छ, बुके आणि शॉल.
सर, पुरस्काराची निवड करताना कशी अ, त्याचे निश निकष कसे लावलेत?
ते ब भारतातून जे समजा चांगले काम करतात त्यांच्या पेपरमध्ये येत असतं, त्या पेपरवरून त्यांनी निवड केली होती.
हं. आतापर्यंत तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले. हा कितवा पुरस्कार आहे आणि याच्यापूर्वी जे पुरस्कार मिळाले ते क- कशा स्वरूपात मिळाले?
असेच भारतातून वेगवेगळ्या संस्थांनी पुरस्कार दिलेले आहे आणि गव्हर्नमेंटचे जे पुरस्कार आहे पद्मश्री, त्याचेसुद्धा दोन वेळेस माझी नॉमिनेशन झाली आहे, पण तिथं राजकीय कारणामुळं काय माझा नंबर लागला नाही.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार शहरवासींना, औरंगाबादकरांना?
आता आव्हान काय करायचं हे समजायचं, बस चांगले काम करा, दुसरं काय.
ठीक आहे.
मी डॉक्टर शेख मागील सदोतीस वर्षापासून संभाजीनगर आणि औरंगाबादमध्ये नवजीवन आयुर्वेदिक डिस्पेन्सरी चालवत आहे. दोन लाखाच्या वर पेशंट झाले आहे, दोनशेच्या वर पुरस्कार मिळालेले आहे. प्रत्येक रविवारी मी मोफत शिबिर ठेवतो, त्यामुळे अनेक पेशंट येतात. माझं लोकांना सांगणं हेच आहे की तुम्ही चांगल्या डॉक्टरची निवड करा, त्याचा उपचार करा. भोंदू बाबाकडे किंवा रोडवर जे बसलेला असा डेरा टाकून त्यांच्याकडे जाऊ नये किंवा ऑनलाईन औषध मागवू नये, त्यात जास्त करून फसवेगिरी होत असते.
अ, सर, अ, बरेच जण घरगुती उपाय करतात, मेडिकलमध्ये न सांगता अ, औषधं घेतात, काही ते ॲड बघतात टी व्हीवरती, तिथे येईल ते, याच्याविषयी काय सांगाल?
हा, ते <clears throat> आपण स्वतः डॉक्टर बनून काही औषधी लोक काही घेतात, ते धोक्याचे आहे. एखाद्या वेळेस धोका होऊ शकतं, साईड इफेक्ट होऊ शकतं. म्हणून डॉक्टरचीच निवड चांगली करायची, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार औषध घ्यायला पाहिजे.
अ, सर अ, नवीन लग्न झाल्यानंतर तीन महिने, चार महिन्यानंतर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येते. प्रॉब्लेम येण्याचे कारण काय सर?
हां, प्रॉब्लेम येण्याचं कारण आता एक तर लग्न उशिरा झालं असेल किंवा विद्यार्थी अवस्थेमध्ये हाताने जास्त झालं असेल हस्तमैथून किंवा मोबाईलवर पूर्ण पाहणं किंवा लिंगाविषयक चर्चा करणं, सेक्सविषयक चर्चा करणं, त्याच्यामुळे सेक्स कमी झालेलं असतं.
हं.
सर, आत्तापर्यंत आपण किती याच्यावर जोडप्यावर उपचार केले आणि ते किती लोकांना त्याच्यापासून हे झालं, म्हणजे मूलबाळ वगैरे झालं काय?
मुलबाळ तर हजारो लोकांना झालं आहे. वीस वर्षानंतरही काही लोकांना मुलबाळ झालेलं आहे.
हं.
ज्यांनी समजा आता शेवटी म्हणजे काय, प्रयत्न करणं काम आहे आणि यश देणं देवाचं काम आहे.
हं.
I treat and God cure. Me उपचार करतो आणि उप है ना आणि
sir हं, हं. अ, भरपूर क्लिनिक झाल्या सर, तुमचं समजा एक नाव झालेलं आहे डॉक्टर शेख म्हणून. पण बाकीचे जे म्हणते ना, आम्ही टेक्नॉलॉजी वापरले, पण एक जाहिराती देत आहे, याविषयी काय सांगाल सर?
आता आधुनिक किती मशिनरी वगैरे निघालेली आहे, पण शेवटी जे जुनं आहे ते जुनं ते सोनं आहे असं असतं.
हं, हं.
आधुनिकने काहीतरी साईड इफेक्ट होत असतं. काही वेळेस फायदाही होतो, काही वेळेस नुकसानही होतं.
हं. सर, शेवटचा प्रश्न, काय आव्हान करसान सर नवीन जोडपे आणि जे बरेच दिवसापासून घरच्यांमध्ये पण सुद्धा लपालपी करतात यांच्यासाठी?
हा, म्हणजे लपवू नये, कारण लपविल्याने कमजोरी वाढत जाते. योग्य वेळी उपचार केला तर चांगलं राहतं. असं उपचार नाही केला तर आपलंच नुकसान आहे, बायकोचं नुकसान आहे, इज्जतीचं नुकसान आहे. लोक म्हणजे वाईट नजरेनं पाहतात, असं होत असतं.